बारावीच्या परीक्षेसाठी निघालेल्या विद्यार्थिनीसह वडिलांचा मृत्यू, अपघातानंतर संतप्त जमावाने ट्रक पेटवला. नागपूर डोंबिवलीतील एका विद्यार्थ्याचा लोकल ट्रेनमधून पडल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दोन दिवसांपूर्वी घडली होती. आणि विशेष म्हणजेच बारावी बोर्डाची परीक्षा सुरू झालेली आहे, त्या दिवशीच आपला पहिला पेपर देण्यासाठी निघालेल्या युवकाचा लोकलमधून पडून मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात होती. मुंबईतील ही घटना ताजी असतानाच आता नागपूरमध्येही बारावीच्या विद्यार्थिनीचे अपघाती निधन झाले आहे. शहराच्या मोहपा रोडवरील एम I D C पुलाजवळ भीषण अपघातात या विद्यार्थिनीसह तिच्या वडिलांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. बारावीच्या परीक्षेसाठी निघालेल्या तन्वी भिवनकर हिचा एम I D C पुलाजवळ झालेल्या अपघातात जागीच मृत्यू झालाय, तर दुचाकी चालवणारे तिचे वडील सुभाष भिवनकर यांचाही घटनास्थळी अंत झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. तन्वी आणि तिचे वडील दुचाकीवरून जात असताना भरधावपणे विरुद्ध दिशेने येणाऱ्या गिट्टीच्या ट्रकची दुचाकीला जोरदार धडक बसली. या अपघातात वडील आणि मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर वंशिका नरुळे ही तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताच्या या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी ट्रक चालकाला पकडून मारहाण केली आहे. तसेच ट्रकच्या केबिनला आग लावून घटनास्थळी दगडफेकही करण्यात आली आहे. या दगडफेकीत पोलीस वाहनाचे नुकसान झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी ट्रक चालक प्रफुल्ल भोयरला पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून उमरेड पोलिसात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Nagpur.